आधार आहे सगळा. आधार आहे, ते ॲपची माहिती देतो म्हणाले, मोबाईल न बी करता येते ऑनलाईन. हॅलो.
कशाच आहे?
सर, जी आता निवडणुकीच्या अनुषंगाने जी बैठक घेण्यात आली होती, अ, नेमकी बैठक अ, कोणाच्या उपस्थित झाली आणि काय सांगा?
माननीय जिल्हाधिकारी नांदेड तथा जिल्हा निवडणूक अधिकारी नांदेड तसेच ह्या पंधरा लोकसभा विधानसभा म लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसार त्यांनी जिल्हास्तरावर बैठक घेऊन क्षेत्रीय अधिकारी आणि झोनल पोलीस क्षेत्रीय अधिकारी यांनी सध्या करावयाच्या कामकाजाबाबत त्यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं आज ह्या मतदारसंघाच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अरुणा संगईवार मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हदगाव व हिमायतनगर तालुक्यातील म्हणजे या मतदारसंघातील सर्व क्षेत्रीय अधिकारी आणि पोलीस क्षेत्रीय अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. आणि बैठकीमध्ये आपण प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस मागील निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या काही घटना घडलेल्या असतील किंवा जे काही एफ आय आर असतील किंवा इतर निवडणूक रिलेटेड काही ऑफेन्स घडलेले असतील त्याच्यावरून आपण vulnerable polling station, critical polling station आणि सेन्सिटिव्ह आणि हायपर सेन्सिटिव्ह पोलीस स्टेशनची आपण यादी करत असतो, जेणेकरून मागच्या वेळेस जर काही घटना घडलेल्या असतील किंवा आपल्याला जर वाटत असेल की एखादं मतदान केंद्र हे ह्या या कारणामुळं संवेदनशील आहे तर त्याची आपण गावामध्ये जाऊन त्या sector officer, police sector officer यांच्यामार्फत तिथं जाऊन आपण माहिती घेत असतो आणि त्यावरून ह्या संवेदनशील, अतिसंवेदनशील आणि वल्नरेबल आणि क्रिटिकल पोलीस स्टेशनची माहिती आपण तयार करत असतो, जेणेकरून मग आपल्याला मतदानाच्या दिवशी त्या ठिकाणी काही वेगळा पोलीस बंदोबस्त किंवा वेगळी काही तर तिथं व्यवस्था तिथं करून आपल्याला शांततेमध्ये मतदान पार पडता येईल. दुसरं अजून जे मतदानासाठी मतदान केंद्र आहे ते मतदान केंद्र सर्व या ठिकाणी निश्चित करण्यात आलेले आहे. यापूर्वी तलाठी मंडळाधिकारी यांच्यामार्फत मतदान केंद्रावर ज्याला आपण ए एम एफ म्हणतो, ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी, म्हणजे बेसिक ज्या मतदान केंद्रावर सुविधा पाहिजे याची आपण तलाठी मंडळाधिकारी यांच्याकडून त्याचा एक फॉर्मॅट असतो, आपण ती माहिती भरून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी, मग विद्युत असेल किंवा रॅम्प असेल किंवा पाण्याची व्यवस्था असेल किंवा दरवाजे खिडक्या या बाबतीत जर काही अडचणी त्या म- मतदान केंद्र तपासणीमधून समोर आल्या. त्या बाबतीत आपण संबंधित विभागाला यापूर्वी जे ते आपण सूचना दिल्या, लेखीसुद्धा कळवलं आहे की त्या त्या आपण दुरुस्ती करून घ्या. परंतु आज आपण क्षेत्रीय अधिकारी यांच्यामार्फतसुद्धा परत एकदा त्या मतदान केंद्राची तपासणी करून त्या ठिकाणी जर काही असुविधा असतील किंवा काही कमतरता जर असेल तर ती त्यांच्याकडून माहिती घेऊन आपण निवडणुकीच्या पूर्वी त्या मतदान केंद्रावर ज्या काही बेसिक त्या ठिकाणच्या व्यवस्था आहेत ह्या त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी ही तपासणी होणार आहे. यासाठी जे काही फॉर्मॅट असतील, जे काही त्यांना माहिती असेल, हे सर्व आज पोलीस झोनल अधिकारी आणि क्षेत्रीय अधिकारी यांना पुरवण्यात आलेले, तसं त्यांना मार्गदर्शन करण्यात आले आणि त्या दोन ते चार दिवसामध्ये संबंधितांना आपण आपल्या झोनमध्ये जे काही आपल्याला मतदान केंद्र या ठिकाणी अलॉट केलेले आहेत त्या सर्व झोनमध्ये प्रत्यक्ष आपण जाऊन तिथले बी ओ असतील, तलाठी असतील यांची मदत घेऊन ह्या मतदान केंद्राच्या तपासणी आणि व्हल्नरेबल आणि क्रिटिकल पोलीस स्टेशन याचं मॅपिंग यासाठी त्यांना पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये काम करून अहवाल सादर करण्याबाबत या ठिकाणी माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आज सूचना दिल्या आहेत.